साई मंदिराचे चारही प्रवेशद्वार आता बाहेर जाण्या येण्यासाठी खुले व्हावे, चारही गेटवर लाडू काउंटर असावे, चप्पल स्टँड असावे, प्रत्येक गेटवर सशुल्क पास विक्री केंद्र उभारावे, तसेच भाविकांना होणारी अडवणूक बंद व्हावी. यासाठी शिर्डी ग्रामस्थ आणि व्यापारी संघटनांच्या वतीनं उद्या दिनांक 26 जुलै रोजी मारुती मंदिर येथून सकाळी 10 वाजता भव्य मोर्चा आयोजित केला असून या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येनं साई भक्त, ग्रामस्थ व व्यापाऱ्यांनी सहभागी होण्याचं आवाहन शिर्डी ग्रामस्थ व व्यापारी वर्गाकडून करण्यात आले आहे.
ओम साईराम. करोनाच्या काळापासून साईबाबा संस्थानचे चारही गेट बंद करण्यात आले होते. बऱ्याच वेळेस विनंती करून दोन गेट त्यांनी खुले केले, पण भक्तांची येडसाळा होऊ नये म्हणून चारही गेट त्यांनी खुले केले पाहिजे. चारही गेटला चप्पल स्टँड, मोबाईल स्टँड, सुशुल्क पास या सगळ्या सुविधा चारही गेटले त्यांनी द्यावे. यासाठी उद्या भव्य मोर्चा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजन केलं आहे. तरी त्या मोर्चात सर्व शिर्डीकरांनी, दुकानदारांनी, व्यापाऱ्यांनी, महिलांनी, सर्वांनी सहभाग घ्यावा अशी शिर्डीकरांच्या वतीने विनंती करतो. मोर्चाचं ठिकाण मारुती मंदिर इथून मोर्चा निघणार आहे. वर 4 नंबर गेट, 3 नंबर गेट, 2 नंबर गेट, चारही गेटवर जाऊन तिथं ते चारही गेट खुले करण्यासाठी अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. उद्या ठीक 10 वाजता मारुती मंदिर येथून मोर्चा निघणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी व साई भक्तांनी व दुकानदारांनी ठीक 10 वाजता मारुती मंदिर जवळ यावे.
उद्या दिनांक 26 जुलै 2024 रोजी ठीक 10 वाजता हनुमान मंदिर या ठिकाणाहून श्री साईबाबा संस्थांवर भव्य असा मोर्चा आयोजित केला आहे. त्यामध्ये सर्व दुकानदार आणि शिर्डीतील सर्व ग्रामस्थ या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या साई संस्थांकडे अशा आहे की चारी गेट हे इन अँड आउटसाठी साई भक्तांसाठी खुले झाले पाहिजे. तसेच जे गेट आत्ता बंद आहे ते पण साई भक्तांसाठी खुले करण्यात यावे. आणि आमच्या व्यापारी वर्गाकडून आमच्या मागण्या अशा आहे की ज्या साई उद्यान या ठिकाणी लाडू काउंटर आणि पेड पासचं एक युनिट त्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. कारण की आज जो व्यापारी वर्ग आहे हा एकदम आर्थिक दुर्बल दुर्बल झालेला आहे आणि आज जे शिर्डीचं अर्थकारण आहे ते सर्व कोलमडून गेलेलं आहे. त्यासाठी आमच्या सर्व दुकानदारांच्या वतीने, आमची साई कॉम्प्लेक्सच्या सर्व दुकानदारांच्या वतीने आमची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी एक लाडूचं काउंटर आणि पेड पासचं एक युनिट त्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जे साई भक्तांची हेळसांड होत असते संस्थांकडून, जे साई भक्तांना एकदा बाहेर पडल्यावर मध्ये जायची पण अडचण होते, ते सर्व गेट साई भक्तांसाठी संस्थांनी खुले करून द्यावे अशी आमच्या मागण्या आम्ही उद्या श्री साईबाबा संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे देणार आहोत. त्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ओम साईराम.
करोनाच्या महामारीपासून जे निर्बंध लागले गेलेले आहेत साईबाबा संस्थांमध्ये आणि जे गेट्स बंद झालेले आहेत, इन आणि आउट हे चालू करण्यात यावे. तसेच तिथं शेजारी लाडू काउंटर व पेड पास हे चालू करण्यात यावे. शिर्डीचं जे अर्थकारण आहे तर चारही गेट उघडे ठेवा. जी शिर्डीत जी पूर्वी गर्दी फिरायची सगळीकडं, तर ती आता फक्त एकच साईडला फिरते हायवेवर. तर कृपा करून चारही गेट इन आणि आउट खुले व्हावेत व त्याबरोबर लाडू काउंटर तिथं चारही गेटला ठेवावे, चप्पल स्टँड असावं, म्हणजे लोक भक्तांची धावपळ होणार नाही. एक गेटला चप्पल सोडली तर एक गेटमधून ते बाहेर निघतात, तर चारही गेटला जर असले तर ज्या गेटनी चप्पल ठेवली त्याच गेटनी ते बाहेर निघतील. अनेक वृद्ध लोक असतात, त्यांची खूप पायपीट होती आणि विशेष करून उन्हाळ्यात चप्पल एक साईडला सोडल्यामुळं जी त्यांची म्हणजे पाय पोळणे वगैरे ते होतं ते थांबेल. या सर्व मागण्यांसाठी शिर्डी व्यापारी असोसिएशन आणि शिर्डी ग्रामस्थ यांचा उद्या साईबाबा संस्थानचे जे अधिकारी आहे त्यांना निवेदन देण्यात येणार आहे. मी पण जाणार आहे, तुम्ही सर्व या, ही कळकळीची विनंती.
साईबाबा संस्थानने अनेक निर्बंध लावून 4 नंबर गेट असेल, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, चारही गेट आज भक्तांसाठी पूर्णपणे बंद करून ठेवले आहेत. की त्यांनी आता जे 3 नंबर आणि 4 नंबर किंवा जे इन आणि आउटचे जे गेट आहे ते पूर्ण क्षमतेने चालू करून द्यावे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की भाविकांची यामध्ये काही अडवणूक होऊ नये, भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावं, यासाठी आम्ही सर्व शिर्डीकर ग्रामस्थांनी उद्या सकाळी 10 वाजता मारुती मंदिरापासून साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी किंवा प्रशासन यांना निवेदन देण्यास ठरवले आहे. तरी आपण सर्व शिर्डीकर ग्रामस्थ व सर्व व्यावसायिक वर्गांनी आजचा हा उद्याचा जो मोर्चा आहे आपला समोर यावा किंवा आपला पोटा पाण्याचा प्रश्न आहे हा विषय समजून आपण सर्वांनी याच्यात सहभागी व्हावे असे मी एक व्यावसायिक वर्ग म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो. जय.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.